नमस्कार आणि रामकृष्ण हरी. आज इंदिरा एकादशी. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सर्वांनी एकादशी करावी असं सांगितलेलं आहे. करावी की न करावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु आज वारकरी संप्रदायामध्ये उपवास करतात आणि प्रत्येक एकादशीला वेगळं नाव आहे. तशी आज इंदिरा एकादशी आहे. काही देवशयनी एकादशी असते, निर्जला एकादशी असते, अनेक नावं आहेत. आता काही लोक देवाच्या समोरून जात असताना सुद्धा दर्शन घ्या जर म्हटलं, थोर लोक, जाणते लोक, वडीलधारे लोक देवाच्या समोरून जाताना जर दर्शन घ्या म्हणलं तर ते म्हणतात की नको, आम्ही मटण खाल्लंय, आम्ही दर्शन घेणार नाही. ज्याच्या त्याचा मर्जीचा प्रश्न आहे, त्याला आपण काय करणार आहे का नाही? परंतु आपण आपल्या संस्कृतीला जपलं पाहिजे. किमान उपवास नाही केला तर देवाच्या समोरून जाताना दर्शन घ्यायला काय हरकत आहे? खाण्याचं तर प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, काही खा, परंतु लांबून तर दर्शन घ्या, आहे का नाही? आणि म्हणून आज माझी मी वात्रटिका सादर करणार आहे, कविता तुमच्यापुढे सादर करणार आहे. ती सध्याच्या वातावरणावरली आहे की प्रत्येकजण अगदी स्वयंभू झालाय, प्रत्येकजण आली अगदी आपल्याच तोऱ्यात वागतोय. आणि महाराष्ट्रात सध्या एकच विषय आहे आणि तो म्हणजे जातीयवाद, बस, बाकी काय नाही. आणि तोच विषय नेमका घेऊन मी आज आपल्या समोर आलोय. ऐकूया माझं आजचं काव्य. त्याचं शीर्षक आहे प्रवृत्ती कृती आणि विकृती. प्रवृत्ती कृती आणि विकृती. बघा माणसं कसे वागायलेत. माझ्या लेखणीतून तुम्हाला नक्कीच समजेल, कारण माझी भाषा खूप सोपी असते. बाकींच्या कवीसारखा मी शब्द बंबाळ करत नाही माझ्या कवितेला आणि आव आणत नाही रिकाम्या वेगवेगळ्या शब्दांचा. तर ऐकूया माझी आजची ही वा कविता वात्रटिका, प्रवृत्ती कृती आणि विकृती. एखाद्याच्या स्वभावात मुळातच जन्मताच जातीवाद असतो. एखाद्याच्या स्वभावात मुळात जन्मताच जातीवाद असतो आणि शांत वातावरण पेटतं ठेवण्याचा म्हणूनच त्याला नाद असतो. आता त्याचं डी एन एच तसं आहे, त्याला काय पर्याय नाही, म्हणूनच त्याला नाद असतो. सारख्या स्वभावाचं एकमेकांना पुढे कोणीतरी भेटत असतं. सारख्या स्वभावाचं एकमेकांना पुढे कोणीतरी भेटत भेटतच असतो. समानशीले व्यसनेसु सख्यम असं संस्कृत सुभाषित आहे. तंबाखू खाणाऱ्याला तंबाखू खाणार भेटला किंवा एखाद्याजवळ नुसती तंबाखू चुना नसाव, चुन्यावाला भेटला तर किती आनंद होतो. आणि म्हणून त्याच्याच प्रवृत्तीचा त्याला भेटला तर त्याला आनंद होणारच. सारख्या स्वभावाचं एकमेकांना पुढे कुणीतरी भेटत असतं आणि माकडाच्या हातात कोलीत दिलं की सगळीकडूनच पेटत असतं. आपण अनुभव घ्यायलो.
जिथे पेटलंय तिथं जाऊन हे थोडं तेल घालत असतात. अशा स्वभावाची माणसं जिथं थोडं पेटलंय तिथं तेल टाकतात, जिथं पेटलंय तिथं जाऊन हे थोडं तेल घालत असतात. आणि कितीही समजून सांगितलं तरी आपल्याच डोक्याने चालत असतात. काही उपद्व्यापी माणसांचा हा जन्मजात स्वभाव असतो आणि खरं उघडं पर्यंत त्यांना जनतेत फक्त भाव असतो. काही उपद्व्यापी माणसांचा हा जन्मजात स्वभाव असतो आणि खरं उघडेपर्यंतच फक्त त्याला जनतेत भाव असतो. कोरडी पडू नये यासाठी कुणी ओली जखम खाजवत असतात. दृष्टांत दिला मी. कोरडी पडू नये यासाठी कुणी ओली जखम खाजवत असतात आणि त्याच्या भोवतालचे ठराविक लोकच त्याचं तुंतनं वाजवत असतात. त्याला वाटतं सगळेच माझे आहेत म्हणून, पण नसतं तसं. त्याच्या भोवतालचे ठराविक लोकच त्याचं तुंतुनं वाजवत असतात. संधी मिळताच जनतेने आता जातीयवादाला गाडलं पाहिजे. आता आली आहे संधी चालून. संधी मिळताच जनतेनं आता जातीयवादाला गाडलं पाहिजे आणि दोन समाजात भांडणं लावणाराला कायमचं घरी धाडलं पाहिजे. दोन समाजात भांडणं लावणाराला कायमचं घरी झाड धाडलं पाहिजे. बस झालं बाबा, आता आता आम्हाला आमचं बघू दे असं म्हटलंच पाहिजे. रामकृष्ण हरी. माझं आजचं काव्य जर आवडलं असेल तर नक्कीच याला कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.